जो प्रकार एका रिसेप्शनिस्ट डॉक्टरांच्याकडे असलेल्या रिसेप्शनिस्टकडे पेशंट आलेल्या, त्यांनी अमानुष्यपणे त्या रिसेप्शनिस्टला तिचे मारहाण केली. आज आम्ही ते चौकशी करण्यासाठी तिथं आलो होतो आणि जेव्हा चौकशी करताना आमच्या इथं असं निदर्शनास आलं की ते जे स्थानिक जे लोक जे धंदा करतात, ते हा जो गोकुळ झा का कोण आहे तो रवी अण्णा आणि त्याच्याबरोबरचे आणि 4-5 जे लोक आहेत हे मिळून हे इथं सगळ्या हप्ता गोळा करतात. आणि त्यातलाच तो हा गोकुळ झा काल त्याच्या मुलाला इथं दाखवायला आला आणि नुसतं त्या मुलीने सांगितलं की तिथं थोडा वेळ डॉक्टरांना वेळ लागणार आहे, तर तिथं त्यांनी लगेच त्या मुलीला अमानुषपणे मारहाण केली. मला वाटतं हे इथं हे गुन्हेगार असल्यामुळे अशा अमानुषपणे एखाद्या मुलीला असा मारू शकतो. तर मला प्रशासनाला विनंती, या मानपाडा पोलीस स्टेशनच्या सिनियर PI किंवा हे DCP असतील, ACP असतील, यांना सगळ्यांना विनंती करतो की हे गुन्हेगारांचे यांची नांगी ठेचली पाहिजे आपण. हे असे कृत्य करणारे हे असे समाजामध्ये वावरलेच गेले पण नाही पाहिजे. खरं म्हणजे या मुलीला जशी मारहाण केली तर या मुलाला पहिल्यांदा आमच्या सगळ्यांच म्हणजे जनरल पब्लिकच्या ताब्यात त्याला दिलं पाहिजे, त्यांची दहशत कुठेतरी कमी केली पाहिजे.
हा जो प्रकरण घडला ह्या आपल्याच माध्यमातून आम्ही पाहिलेलं आहे की तो हिजडा आहे की त्यांनी त्या लहान मुलीला लाताबुक्क्यांनी मारलंय. आम्ही त्याला सांगू इच्छितो, आम्ही त्याला चॅलेंज करतो, जर मर्दानगी दाखवायची असेल तर आम्हा मनसैनिकांसमोर दाखव.
आणि निश्चितच अगदी सर्वसामान्य प्रत्येक व्यक्तीच्या तळपायाच्या मस्तकाला जाईल अशी घडलेली घटना आहे. महिलांची मुलींशी कसं वागलं पाहिजे, कशा पद्धतीचं वर्तन केलं पाहिजे ही त्याला शिकवण्याची निश्चित गरज आहे. त्यानंतर त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलं पाहिजे. आम्ही यानंतर सिनियर PI यांच्याशी सुद्धा भेट घेऊ. जी काही कलम प्रथमदर्शनी दिसत पोलिसांनी दाखल केलेली 74 किंवा 79 आणि 115(2), तर याच्यामध्ये मी माझ्या वकिलांशी बोललो, त्याच्यात विनयभंग हा कलम दिसत नाहीये. तर याबद्दल सुद्धा मी सिनियर PI यांच्याशी बोलू, जर विनयभंग कसा दाखल होईल तो सुद्धा आम्ही प्रयत्न करू.
अतिशय दुर्दैवी घटना डोंबिवलीमध्ये घडलेली आहे. ज्या नराधमानी काल हा एक कृत्य केलाय आणि ज्या या घटनेचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे.
हे शूट करा, हे शूट करा.
गाडी कुठे आहे? गाडी कुठे आहे?